नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली, विषय गणित, घटक आहे बेरीज वीस पर्यंतची. या घटकाची अध्ययन निष्पत्ती आहे याप्रमाणे. चला तर पाहूया मग पाठ्यपुस्तक पान क्रमांक सदतीस वरील बेरीज वीस पर्यंतची हा घटक. मुलांनो, आपण याआधीही लहान बेरजा शिकलो आहोत. आता आणखी बेरजेची उदाहरणे पाहणार आहोत. बेरीज म्हणजे काय हे आपल्याला माहीतच आहे. बेरीज म्हणजे मिळवणे, एकूण करणे, जमवणे, एकत्र करणे किंवा अधिक करणे. त्यासाठी हे चिन्ह वापरतात, त्याला अधिक असे म्हणतात. चला तर मुलांनो, आपण बेरजेच्या उदाहरणांचा सराव करूया. या ठिकाणी बघा, हे पाच कप घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला आणखी चार कप मिळवायचे आहेत, म्हणजेच आपल्याला बेरीज करायची आहे. आता आपण ही बेरीज दोन पद्धतीने करू शकतो. कशी ते बघा. प्रथम आपण हे सर्व कप क्रमाने मोजूया याप्रमाणे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, म्हणजेच एकूण कप झाले नऊ. आता दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला इथं माहीत आहे की हे पाच कप आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार कप मिळवायचे आहेत. तर हे पाच कप परत न मोजता आपण लगेच त्याच्या पुढे चार कप मोजायचे. कसे ते पहा. हे पाच आणि त्याच्या पुढे सहा, सात, आठ आणि नऊ, म्हणजे एकूण कप झाले नऊ. याचाच अर्थ असा की पाच अधिक चार बरोबर नऊ. यानंतर आपण बेरजेचे आणखी एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी चहाच्या किटल्या दिसत आहेत. या चहाच्या एकूण आठ किटल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला अजून पाच चहाच्या किटल्या मिळवायच्या आहेत. आपण प्रथम या सगळ्या किटल्या क्रमाने मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, म्हणजे या सर्व किटल्या मिळून तेरा किटल्या आहेत.
आता आपण दुसऱ्या पद्धतीने बेरीज करूया. आता या आठ किटल्या आपण परत न मोजता त्याच्याच पुढे या पाच किटल्या मोजूया. म्हणजे कसे ते पहा. या आठ आणि त्यानंतर नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा म्हणजे एकूण किटल्या झाल्या तेरा. याचा अर्थ असा की आठ अधिक पाच बरोबर तेरा. यानंतर पाहूया आपण पुढील उदाहरण. या दहा काड्या आहेत. यामध्ये आणखी तीन काड्या मिळवायच्या आहेत. आपण या दहा काड्या घेऊया आणि त्याच्या पुढे तीन काड्या मोजूयात. म्हणजे कसं, या दहा, अकरा, बारा, तेरा म्हणजे एकूण काड्या झाल्या तेरा. याचाच अर्थ असा की दहा अधिक तीन बरोबर तेरा. आता पुढील उदाहरण पाहूया. या ठिकाणी हे तेरा मणी आहेत. यात आपल्याला आणखी दोन मणी मिळवायचे आहेत. आता आपण तेराच्या पुढे दोन मणी मोजूया. तेरा, त्यानंतर चौदा, पंधरा म्हणजे तेरा अधिक दोन बरोबर पंधरा. विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. गोष्ट बेरजेची. एकदा काय झाले, यश घरी गोष्टीची पुस्तके वाचत होता. बाबा घरी आले. यश पुस्तक वाचत आहे हे पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी यशला जवळ घेतले. यश बाबांना म्हणाला, बाबा, माझी सातही पुस्तके वाचून झाली. बाबा म्हणाले, अरे वा, खूपच छान. बाबांनी खुश होऊन यशला आणखी चार पुस्तके दिली. यशला खूपच आनंद झाला. मग आता सांगा पाहू, यशकडे किती पुस्तके झाली असतील बरं? बघा, यशकडे आधी किती पुस्तके होती? सात. अगदी बरोबर. त्यानंतर बाबांनी यशला बक्षीस म्हणून किती पुस्तके दिली? चार. मग यशकडे आता एकूण किती पुस्तके झाली बरं? तर सात अधिक चार बरोबर अकरा म्हणजे यशकडे एकूण अकरा पुस्तके झाली. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बेरजेच्या उदाहरणांचा भरपूर सराव करा. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.